Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उजनीतून पुन्हा भीमा नदीत पाणी सोडणे सुरू. एकशे पाच टीएमसी पाणी वाहून गेले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर आणि जिल्ह्यात रिटर्न मान्सून दमदारपणे हजेरी लावत आहे. तीन दिवसांपूर्वी उजनी धरणातून पाणी सोडणे बंद केले. मात्र पावसामुळे पाण्याची लेवल वाढू लागल्यामुळे आज सकाळी सहा वाजल्यापासून सहा हजार क्युसेक वेगाने तर सकाळी अकरा वाजल्यापासून अकरा हजार सहाशे क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. कॅनॉलमधून अठराशे क्युसेक तर वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. सध्या उजनी धरणात एकशे आठ टक्के म्हणजेच तब्बल एकशे बावीस टीएमसी एवढा प्रचंड पाणीसाठा आहे. Solapur शहराची हद्द एकशे अठ्ठ्याहत्तर चौरस किलोमीटर आहे. तर सध्या उजनी धरणात Solapur, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात जे विस्तीर्ण पाणी साचले आहे ते सुमारे चारशे सत्त्याण्णव चौरस किलोमीटर एवढ्या प्रचंड क्षेत्रावर पाणीच पाणी दिसत आहे. त्यामुळे उजनी हा किती महाकाय आणि जीवनदायी प्रकल्प आहे याची कल्पना आपल्याला येईल हे नक्कीच. Solapur विमानतळाला आज सायंकाळपर्यंत मिळणार प्रवासी विमान वाहतुकीचे डीजीसीए कडून लायसन्स. विमानतळ नव्या नवरीप्रमाणे नटले. उद्या सायंकाळी पुण्यातून पंतप्रधान करणार ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीनुसार Solapur जिल्ह्यात आहेत सदतीस लाख त्रेसष्ट हजार सातशे एकोणनव्वद मतदार. राज्य शासनाने पंढरीतील एकशे तीस कोटी रुपयांच्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी मंजुरी दिल्यामुळे होणार सोळा हजार चौरस मीटरचा दोन मजली दर्शन मंडप आणि एक किलोमीटर लांबीचा स्कायवॉक. तुळजाभवानी देवीची मंचकी निद्रा सुरू. घटस्थापना तीन ऑक्टोबरला तर तेरा ऑक्टोबरला सीमोल्लंघन. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मर्जीतील व्यक्तीला सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील लॅबचे टेंडर दिल्याचा आरोप होताच टेंडर केले रद्द.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील अपहरण केलेल्या नागेश आणि समर्थ धर्माधिकारी या पितापुत्राची सावकाराने केली सुटका. पोलिसांकडून सावकाराचा शोध सुरू. राष्ट्रपती पुरस्कार विजेते सोलापूरचे चित्रकार दाम्पत्य रामचंद्र आणि वर्षा खरटमल यांच्या स्त्रीतत्वावर रेखाटलेल्या चित्रांचे सुरू झाले मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये प्रदर्शन. उद्या आणि परवा दोन दिवस सोलापुरात होणार वसुंधरा संमेलन. उद्या सकाळी निघणार वृक्षदिंडी तर शुक्रवारी दहा ते सहा या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांना देखील ऐकता येणार. तत्कालीन महापौर शोभा बनशेट्टी यांच्यासह अनेकांवर मला विष घातले असा आरोप करणाऱ्या सुरेश पाटील आणि शोभा बनशेट्टी यांच्यात झाला समेट. सुरेश पाटील म्हणाले, कोणाच्या तरी ऐकण्यावरून मी तो आरोप केला होता. Maharashtra त सत्तावीस सप्टेंबरपर्यंत रिटर्न मान्सूनची राहणार जोरदार हजेरी. सोलापुरात देखील आणखी दोन दिवस पावसाचे. सेबीने अनिल अंबानी यांचे चिरंजीव अनमोल अंबानी यांना ठोठावला एक कोटी रुपयांचा दंड. जम्मू काश्मीरमध्ये आज सव्वीस जागांसाठी पंचवीस लाख मतदार मतदान करणार. दोनशे एकोणचाळीस उमेदवार मैदानात. तिरुपतीचा आरोप ताजा असताना आता मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराच्या महाप्रसादात उंदीर असल्याचा आरोप. सिद्धिविनायक ट्रस्ट करणार चौकशी. सत्तावीस सप्टेंबर रोजीच्या राष्ट्रीय पर्यटन दिनानिमित्त पुण्यात शुक्रवारी शॉर्ट फिल्मचा महोत्सव.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
चारधाम यात्रा करण्यासाठी भाविकांकडे उरले चाळीस दिवस. यावर्षी आजवर छत्तीस लाख पंचावन्न हजार भाविकांनी घेतले दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुण्यात करणार विविध कामांचे उद्घाटन आणि मेट्रोद्वारे करणार सफर. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. मराठा समाजाने उद्या Solapur बंदची दिली हाक. दोनशे महिला चालकांना मिळणार शासनाच्या अनुदानावर पिंक रिक्षा. जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज करण्याचे आवाहन. विधानसभेसाठी प्रत्येक बूथवर दहा टक्के मते वाढवा असे अमित शहा यांनी भाजप कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या सूचना.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Z P C O यांचे आदेश धुडकावत सोलापूरच्या प्रभारी गटशिक्षण अधिकाऱ्यांनी केल्या एकवीस शिक्षकांच्या नियमबाह्य बदल्या. धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांवर अस्मानी संकट, सोयाबीनचा झाला चिखल. राज्यात पुन्हा मुसळधार, पुढील चार दिवस परतीच्या मान्सूनचा फटका, पुण्याला रेड अलर्ट. कास पठारावर जाण्यासाठी बनावट संकेतस्थळ तयार करत त्यांची नोंद आणि त्यानुसार पैसे घेत पर्यटकांच्या फसवणुकीचा प्रकार झाला उघडकीस. उर्मिला मातोंडकरचा आठ वर्षांचा संसार मोडला, घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.